माझं एम ए बी एड शिक्षण झालं, नाहीतर माझ्या पाच बहिणींना माझ्या वडिलांनी शिकवलं नाही, तसं मी पण घरीच राहिली असते. आणि ह्या शाळेत माझी बारावी झाली, त्याच्यामुळं पुढे मी शिकू शकले. आणि आपल्याला गुरुजनांप्रती आदर म्हणलं तर लांडगे सरांनी तर आल्या दिवशीच आमचं, माझं आणि रत्नमालाचं स्वागत केलं होतं. का तर आम्ही हसलो होतो म्हणून मारले, पण ती गेली डबा घेऊन. पण मला माझ्या आईचे संस्कार खूप वेगळे होते. डबा घेऊन जर गेले असते तर माझ्या आईने कधी बाहेरच येऊ दिली नसती. त्याच्यामुळे मी इथंच रडत बसले, म्हणून आज घडले. आणि आपल्याला आपल्यावर ऋण असतं, अं, पितृ ऋण, गुरु ऋण, देव ऋण, आईवडिलांचं ऋण, तसं गुरुचं ऋण असतं, ऋषी ऋण असतं तसं. तर गुरुचं ऋण फेडण्यासाठी आपण हा कार्यक्रम ठेवला आहे. आणि तेवढं काय आपल्याला फेडता येत नाही, पण थोडं फुल नाही फुलाची पाकळी म्हणून हा कार्यक्रम आपण घडवून आणला. आणि जर मला एक सांग वाटतं की आपल्यापैकी जर कुणी मुलं व्यसनाच्या आहारी गेले असतील तर ते व्यसनापासून दूर आले पाहिजेत. का तर निरोगी शरीर हे जास्त महत्त्वाचं असतं, हे एक मी सांगू इच्छिते. आणि मला वाटतं की काय ती शाळा, काय ते गुरुजन, काय ते विद्यार्थी, खूपच वेगळं होतं त्यावेळेस तो. आता शाळा पण तशा राहिल्या नाहीत, गुरुजन पण राहिले नाहीत आणि विद्यार्थी पण राहिले नाहीत. आणि आपल्या आईवडिलांना काय वाटत होतं की आपण घरी आईवडील आहोत ह्यांचे, तर ह्यांचे आईवडील शाळेत दुसरे आईवडील, आपण घरी आईवडील आणि शाळेमध्ये दुसरे आईवडील, ह्या नात्यानं आपल्याला आईवडिलांनी शाळेत पाठवलं. आणि बोर्डिंगच्या पण लेकरांना आईवडिलांनी त्याच हेतून ठेवलं की त्यांचे आईवडील तिथं आहेत. आणि सगळे आपापल्या परीनं आपल्या जीवनामध्ये चांगला मार्ग निवडला, चांगले झाले आणि हे मैत्री टिकवा, एवढंच माझं म्हणणं आहे. आणि आपल्या गुरुजन वर्गासाठी व आपल्या विद्यार्थ्यांसाठी अं, खूप खूप उदंड आयुष्य व निरोगी शरीर लाभावं हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.